नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज मी एक नवीन रेसिपी बनवतो आहे, मेथीची भाकर करणार आहे. तर इथे मी मेथीची भाजी धुवून बारीक चिरून घेतलेली एकदम. त्यानंतर सुके मसाले घेतलेत, लाल मसाला, आगरी कोळी, हळद, ओवा, जिरं आणि गरम मसाला, मीठ आणि हिंग घेतलेले आहे. हे सर्व मेथीमध्ये घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं एक डिशभर बेसन घालायचं आपल्याला आणि तांदळाचं पीठ घालायचं. आपण तांदळाचं पीठ घालून मेथीची भाकर करणार आहोत. तर जेवढं आपल्याला भाकर करायची आहे तेवढ्या अंदाजाने आपल्याला पीठ घालायचं आहे. हे सर्व आधी सुकंच मिक्स करायचं आहे, त्यानंतर पाणी घालायचं आपल्याला आणि जसं आपण भाकरीसाठी गोला मळतो तसा गोला मळून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता. मस्त असं थोडा वेळ ठेवून द्यायचं आहे याला मुरत. त्यानंतर जसं आपण भाकरीसाठी गोला घेतो तसं घेऊन आपल्याला भाकर करायची. तर इथे मी पीठ घेतलेलं आहे सुका, तवा पण गरम करत ठेवलेला आहे. तर एक गोळा घेऊया आपण आणि सुका पीठ लावून आपण जशी ज्वारी बाजरीची भाकर करतो तशी आपल्याला भाकर करायची आहे. त्याआधी चांगला पीठ एकदा मळून घ्या परत गोला. पीठ लावून आपल्याला हाताने थापून भाकर करायची आहे. अशा प्रकारे हळूहळू वाढवत न्यायची भाकर आपल्याला. मध्ये मध्ये असं सुका पीठ लावायचं जेणेकरून आपली भाकर चिकटणार नाही. तर इथं भाकर आपली तयार आहे. तर आपण भाकर भाजून घेऊया. भाकरीला वरनं पाणी लावायचं आपल्याला. तर आता भाकर पलटी करून आपण दुसरी बाजू शेकून घेऊ. अशीच आलटी पलटी करून दोन्ही बाजूनी भाकर मस्त शेकून घ्यायची. इथं बघू शकता मस्त भाकर थोडी अशी फुगलेली आहे. तर थोडं फडक्याने दाबून आपण भाकर भाजून घेऊया. तर इथं आपली भाकर रेडी आहे. तर ही भाकर तुम्ही चटणीसोबत, दहीसोबत किंवा भाजीसोबतही खाऊ शकतात. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब.